एकल महिलांच्या मुलांना शिक्षणाला बळकटी, एकल महिलांच्या मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, साऊ एकल महिला समिती व स्नेहालयाचा उपक्रम. साऊ एकल महिला समिती आणि स्नेहालय यांच्या संयुक्त विद्यमाने संवेदन शैक्षणिक पालकत्व अभियानांतर्गत एकल महिलांच्या मुलांना दिनांक 16 रोजी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम पंचायत समिती सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विचार मंचावर तहसीलदार गणेश माळी, गट विकास अधिकारी शुभम जाधव, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी मीरा सानप, जामखेड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पुराणे, प्रहारचे तालुका अध्यक्ष नयूम सुभेदार, जलसंधारण विभागाचे जे.डी. बागुल, मीना कुलकर्णी, सुवर्णा हजारे आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार माळी म्हणाले की, स्नेहालय आणि एक साऊ एकल महिला पुनर्वसन समितीच्या माध्यमातून महिलांनी स्वयंरोजगारासह सक्षमीकरणाची वाट धरत आपला हक्क अधिकारासाठी जागृत राहून शासकीय योजनांचा लाभ घेऊन मुलांच्या उच्च शिक्षणासाठी सजग राहिले पाहिजे. एकल महिलांच्या संघर्षासोबत साऊ समिती, स्नेहालय व सर्व शासकीय यंत्रणा पूर्ण पाठिंब्यानिशी उभी राहील. पुढे बोलताना त्यांनी साऊ एकल महिला समिती, स्नेहालय यांच्या कामाचे कौतुकही केले. एकल महिलांचे मुलांच्या शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत स्वयंरोजगार सक्षमीकरणाची वाट धरा, असे ते म्हणाले. जामखेड तालुका गट विकास अधिकारी शुभम जाधव बोलताना म्हणाले की, शिक्षण हे प्रत्येक मुलाचा आणि मुलीचा मूलभूत हक्क आहे. आर्थिक सामाजिक परिस्थितीमुळे काही मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. विशेषतः ज्या एकल माता आपल्या मुलांचे भविष्य घडवण्यासाठी एकट्याने संघर्ष करत आहेत, त्यांच्यासाठी असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे ठरतात. बालविवाह कुप्रथांच्या विरोधात एकजुटीने लढायला हवं. आर्थिक सामाजिक परिस्थितीमुळे कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये, असे ते म्हणाले. यावेळी डॉक्टर सुनील पुराणे, बालविकास अधिकारी मीरा सानप, प्रहार जनशक्तीचे नयूम सुभेदार, डॉक्टर एहसान शेख आदींची भाषणे झाले. संवेदन शैक्षणिक पालकत्व अभियानाअंतर्गत जामखेड तालुक्यातील पहिल्या टप्प्यातील 50 एकल महिलांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते नासिर सय्यद, अनिता ढोले, मीना कुलकर्णी, मजहर खान, अनिल गोगरदरे, देवा देवकर, जयराम झेंडे, प्रतिभा देंडे, आशा स्वयंसेविका आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम गोगरदरे यांनी केले. सूत्रसंचालन योगेश अब्दुले तर आभार नासिर सय्यद यांनी मानले. साऊ एकल महिला समिती जामखेडचे समन्वयक योगेश अब्दुले यांनी साऊ एकल महिला पुनर्वसन समिती व स्नेहालय माध्यमातून संवेदन शैक्षणिक पालकत्व अभियानांतर्गत एकल महिलांच्या मुलांना केवळ वह्या, पुस्तके आणि इतर सर्व शैक्षणिक साहित्य देत नाही तर त्यांच्या मनात ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करत आहोत, शिक्षणाच्या प्रवासाला बळ देत असल्याचे त्यांनी सांगितले. पुढील काळात एकल महिलांच्या विविध प्रश्नावर प्रभावीपणे काम करून एकल महिला व त्यांच्या कुटुंबियांचे आर्थिक सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
कर्मवीर भाऊराव पाटील कमवा व शिका ही योजना आहे. प्रत्येक दिवशी 2 तास महाविद्यालयामध्ये काम दिलं जातं. एका तासाचे 55 रुपये असे 2 तासाचे 110 रुपये रोज याप्रमाणे या योजनेतून आर्थिक सहाय्य मिळतं. साधारणतः फेब्रुवारीपर्यंत ही योजना चालते. 15 ते 16 हजार रुपये त्या विद्यार्थ्यांना मिळते. प्रवेशाची
यादी येते किंवा विविध स्कीम्स आहेत. 5-10% जो काय महिला बाल विकासचा निधी असतो त्याच्यातून स्कीम येतात किंवा 15% मागासवर्गीयांच्या स्कीम येतात. तर त्याच्यामध्ये ह्या विधवा, घटस्फोटित आणि एकल महिला यांना प्राधान्य देऊन जास्तीत जास्त त्यांच्या जीवनामध्ये कशी सुधारणा होईल यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सर्व ग्रामपंचायतीमध्ये साधारण हे काम सुरू आहे. मला तुमच्या माध्यमातून मला एक आवाहन करायचं आहे की तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावातील तुम्ही ग्रामसेवकांना, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना अप्रोच व्हा आणि तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही त्यांच्यापर्यंत मांडले पाहिजे. जर त्यांनी ऐकून नाही घेतलं तर आम्ही इथं पंचायत समितीला आमच्याकडे या, तर ते तुमचे प्रॉब्लेम आपण जास्तीत जास्त पंचायत समितीच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करू.
संवेदन शैक्षणिक पालकत्व या बऱ्याच काही घटना घडत असतात, काही चांगल्या घडत असतात, काही वाईट घडत असतात. कुणाच्या कुटुंबावरती दुःख वाटायला येतं, अपयश वाटायला येतं. तर हे दुःख, अपयश बाजूला सारून एक खंबीर मानसिकरित्या त्यांना साथ देण्यासाठी कुणी ना कुणी समाजामध्ये चांगली लोक आहेत, चांगल्या विचारांची लोक आहेत. तर साऊ महिला एकल महिला जी समिती आहे किंवा स्नेहालय सारख्या ज्या संस्था आहेत या खरंच अशा विचाराने प्रेरित होऊन आपल्यासारख्या एकल महिला आणि ज्यांचा आधार हरपलेला आहे अशा कुटुंबास आधार देण्याचं खऱ्या अर्थानं काम करत आहे. हे खरंच समाजासाठी त्यांचे आपल्या खूप मोठे उपकार आहेत आपल्या समाजावरती या अशा संस्थांचे, अशा लोकांचे. खरं तर ह्या लोकांना काही मिळणार आहे का हो? हे योगेश अब्दुलेजी त्यांची सर्व टीम आहे किंवा स्नेहालयची टीम आहे, त्यांनी नसतं केलं तरी काय त्यांचं काही बिघडत नव्हतं का? बिघडलं असतं? त्याच्यातून त्यांना काही उत्पन्न आहे का काय आहे? ते सर्व त्यांचा संसार प्रपंच बाजूला सारून आपल्यासाठी ते काम करण्याची संख्या वाढणं अपेक्षित आहे. मग असे जे काही थोडेफार लोक काम करतात यासाठी एक प्रशासनाचा भाग म्हणून आम्ही त्यांना सहकार्य करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. संपर्क करू ही अडचण असते. मी कुठं जाणार, मी जिथं जाईल तिथं मला ऐकलं जाईल का, ही न्यूनगंड मनात असतो. तर अशा संस्था आपल्यासाठी या ठिकाणी जामखेड तालुक्यात काम करतात. तर हक्काने त्यांनी सांगितलं की एक आपण एक नातं जपूया, आपण एक कुटुंब म्हणून पहिलं तयार होऊ आणि कुटुंबातल्या एकमेकाच्या सदस्यांच्या दुःख भावना जाणून घेऊ. संवेदन चांगलं नाव दिलं या कार्यक्रमाला. तर ही अतिशय संवेदनशीलता, एक सामाजिक भान, सामाजिक जी काही जबाबदारी आहे त्या संस्थेने उचललेली आहे आणि एक छोटासा फुलाची पाकळी आपल्या या चिमुकल्या बाळांना त्यांच्या शैक्षणिक कामासाठी उपयोगी करण्यासाठी साहित्य वाटप करत आहे.